नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला हे लोकेशन बघून लक्षात आलं असेल आणि माझा चेहरा बघून की मी लग्नाला आले. सकाळी खूप जास्त गडबड झाली, त्याच्यामुळे मी काहीच घरचा ब्लॉग बनवला नाही. डायरेक्ट आवरला आणि इथे आले लोकेशनला. शर्विल आहे तो आता आई आणि पप्पांबरोबर कारमधून येतोय आणि मी आणि स्वप्नील आम्ही आमच्या टू व्हीलरवरून येऊन पोहोचलो सुद्धा. तुम्हाला लक्षात येत असेल की इथे जेव्हा सिंघम गाणं सुरू झालेलं होतं तेव्हा नवरदेवाचे मित्र खूप जास्त ओरडत होते. त्याचं कारण असं की नवरदेव आहे ते स्वतः एक क्लास 1 ऑफिसर आहेत आणि नवरी आहे ती सुद्धा क्लास 1 ऑफिसर आहे. दोघेही MPSC through त्या पदापर्यंत पोहोचलेले आहेत आणि अतिशय आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे ही. आणि त्यांचं लग्न अटेंड करता येते आम्हाला आणि अतिशय छान लग्न झालं आणि खूप सारे पाहुणे रावळे जमलेले होते आणि लोकेशन तर अतिशय सुंदर होतं. हॉलही खूप चांगल्या पद्धतीने सजवलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल किती सुंदर फुलांची सजावट होती. हे जे आहे ते मेन एंट्रन्स आहे आणि त्याच्या पुढे अशी सजावट केलेली होती. आणि त्यानंतर माझी बहीण आहे ती तिच्या मुलीला घेऊन शर्मिला राखी बांधण्यासाठी घरी आलेली होती, पण तो काही राखी बांधू देत नव्हता.
ते पण पोरग शहाणा आहे. नाही.
पोरगा अजिबात
ते बघ पाय सोड. सोड त्याला काय तेव्हा छान छान.
आणू का तुझ्याकडे मोबाईल? माझ्या मोबाईलवर काढ की मग.
मी झटपट होणारी कोथिंबीर वडी बनवतेय. तर याआधी मी कोथिंबीर वडी बनवली आहे, पण ती थोड्याशा वेगळ्या पद्धतीने, म्हणजे चणा डाळ आहे ती भिजत घालून मग आता मी बनवते ती झटपट होणारी कोथिंबीर वडी. अतिशय छान होते आणि मी ही अधूनमधून बनवत असते. तर ही जी झटपट होणारी कोथिंबीर वडी आहे ना, तर या पद्धतीने मी कोथिंबीर वडी बनवत असते. तर मी याची जी रेसिपी आहे ती आता आज तर तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत आहे, पण मी नेक्स्ट टाईम ही रेसिपी नक्की शेअर करेन. आणि आज याच्या आधी बनवत होती मी, तर ती थोडीशी वेगळ्या पद्धतीने होती, पण आज मी त्याच्यात एक अजून वेगळा पदार्थ घातलेला आहे. तर त्याची टेस्ट कशी लागते ती मी आज बघते, चेक करते. आणि जर अतिशय म्हणजे अशीही चांगलीच होते, पण तो एक वेगळा पदार्थ मी आज ट्राय केला आहे, घालून बघितला आहे. तर आज बघूया त्याची चव कशी लागते. जर झाला तर मी नेक्स्ट टाईम ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. वा, किती सुंदर दिसतात बघा. तर माझ्या वड्या तयार आहेत, कोथिंबीर वड्या. आणि आता इथे ना, आता हा भाकरीचा तवा आहे, त्याच्यामुळे तो थोडासा असा काळा पडलेला आहे, कारण आईने आत्ताच भाकऱ्या बनवलेत. तर इथे मी वड्या कट केलेत आणि एक एक वडी काढून आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे.
हॅलो, हा अगं म्हणे म्हणलं परवा म्हणलं निंबाळकरांनी बोलवलं होतं, काय झालं निंबाळकरांचं? सांगितलं नाही रे.
तर मी आता ना कोथिंबीर वडीमध्ये एक जे सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकलेला आहे ना, तर त्याने वडी खूप खूप छान झाली आणि अतिशय टेस्टी लागते.
खिडकी उघडून बघायचं बाई. हा हा, खिडकी उघडून बाहेर बघायचं कधी पण जायचं म्हणलं बाहेर.
तर हे जे आहे ना, मी वड्या तर नेहमी बनवते, पण तो एक जो पदार्थ आहे, म्हणजे एक जी गोष्ट आहे ती मी फर्स्ट टाइम ॲड केलेली आहे आणि ती मला खूप आवडली.
जेवायला जेवणाच नाही. मग काय जेवून एवढं गेलं आपण ती म्हणायला लागली माझं लय आई दुखतंय डोकं आणि ती लागायची आपण नाही का आवाजारात.
त्याने वड्या खूप जास्त अजून चवदार झालेत, त्यामुळे ती नेक्स्ट टाइम मी ती नक्की ॲड करणार आहे. आणि असंच डोक्यात आलं की चला आपण हे ट्राय करून बघूया.
ती म्हणली माझं आई डोकं दुखायला लागलं, मला कसं होतं या आणि पोरगं पण लय दमवायला लागलं, म्हणून म्हणजे जाऊया जाऊया म्हणून काय केलं, आम्ही गेलो आलो इकडे.
तर वड्या बघा इथे किती छान वाटतात बघा, अतिशय छान चटपटीत खमंग असं तोंडाला म्हणजे झणझणीत असं काय म्हणतात, पाणी सुटले आता.
आता कोमल आली बिया न्यायला.
आणि असं पाणी सुटलं ना, एक दोन वड्यांवर काही होत नाहीये, खूप खूप जास्त खाल्ल्या जातात.
आता पुढे मी गेली कोमल. हो, 8 वाजता. चवीच पाहिजे काहीतरी.
कशी आहे?
मस्तच आहे म्हणून तर कर म्हटलं तुला वडी.
इथे शर्विलचा उद्योग बघा काय चाललाय. आता आईला मी वडी दिले टेस्ट करायला, ती खाते आणि हा मदत करतोय इथे तिला, पावट्याच्या शेंगा सोलतोय. आणि इथे आमच्या घरी लापता लेडीज movie सुरू आहे. <laughs> अतिशय छान आहे, मला प्रचंड आवडला, प्रचंड आवडला. मी याच्या आधी बघितलेला आहे आणि खूप छान आहेत. आणि तो मी बघितलेला आहे, तो पिकाशोवर बघितलेला होता, पण आता हा सोनी मॅक्सवर लागलाय, त्यामुळे मी पुन्हा लावला. अरेच्या माझ्या वड्या जळतील. लापता लेडीजच्या नादात इथे माझ्या वड्या ठीक आहे जळालेल्या नाहीयेत, छान खमंग भाजलेत. वाव, अतिशय छान लग्न झालं आणि एन्जॉय पण केला आम्ही. पण मला जास्त ब्लॉग शूट करता आला नाही, त्याचं कारण म्हणजे शर्विल झोपलेला होता. याचा ना भांड्यांनी खेळायचे चालू आहेत उद्योग आणि काही नाही करू शकत आहे, हे असं चालणार. ठीक आहे. तर मी मगाशी जो बॉटल ट्रेंड आहे, आता लेटेस्ट ट्रेंड आलेला आहे, सगळे बॉटल घेऊन असे फाउंटन तयार करतात आणि गोल राऊंड मारतात, तर तो मी करायचा ठरवलेला आणि ते मला माहेरी तिथेच करणं शक्य होतं, कारण सासरी कसं म्हणजे तशी लाईट, तसं लोकेशन शोधणं आणि शर्विलला घरी एकटं ठेवून ते करायला जाणं, शूट करायला जाणं ते कठीण होतं थोडंसं. तर म्हणलं आईकडे आहे, आजच्या दिवस राहण्याचा प्लॅन झालेला होता, म्हणजे एक्स्ट्रा राहण्याचा आजच प्लॅन झाला. तर म्हणलं चला आजच करूया तो, कारण काल मी बॉटल रेडी करून ठेवलेली होती, त्याला छान असे होल वगैरे पाडून ठेवलेले होते आणि काल ते शक्य नाही झालं. मग म्हणलं राहू देत आता, मग तयार करून बॉटल तशीच ठेवून दिलेली, कारण आज मी सासरी जाणार होते म्हणून. पण आज जाणं कॅन्सल झालं म्हणून म्हणलं चला आजच हे करूया. आणि जो हा हे जे शूट आहे ना ते एका वेळेला नाही करू शकत, म्हणजे प्रत्येक वेळेला तुम्ही जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये पाणी भरून राऊंड मारता तर ना ते पाणी अंगावर पडतंच आणि आपण भिजतोच. तर ना मी खूप वेळा रिटेक घेतले, तर ऑलमोस्ट मी 20 मिनिटं ट्राय केला आणि 7 ते 8 रिटेक घेतले आणि 7 ते 8 रिटेकमध्ये भरपूर मी भिजलेले होते, पण फायनली मी शॉर्ट घेतलेला आहे. Let's see, त्याचा आता मी स्लोमो करून छानसं कसं बनवता येईल तर ते मी एडिटिंग करून त्याची शॉर्ट लवकरच अपलोड करेन. I hope तुम्हाला ती आवडेल. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
हो.